नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मेंढपाळावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे. मेंढपाळांच्या हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे. मेंढपाळांना न्याय मिळालाच पाहिजे. पोलीस प्रशासन होश में आओ. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
साहेब, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मेंढीपालकांसाठी आंदोलन मोठं केलंय, काय सांगाल सर?
दहा दिवस झालं दरोडा पडून एकही आरोपी अटक नाही. गंगापूर मांजरी. आणि नुसता दरोडा नाही, दहा लाखापर्यंत दरोडा आहे. आणि त्याच्यानंतर आया बहिणीवर अत्याचार आहे. त्यानंतर प्रत्येक माणसाला पाच जणांनी मारलंय. वीस ते पंचवीस लोकांनी सामूहिक हा आतंकवादी हल्ला केलाय, मी दरोडा म्हणत नाही. वृद्धाच्या डोक्यात पन्नास टाकेत, महिलाच्या डोक्यात पन्नास टाकेत. या घाटी रुग्णालयाने त्यांना डिस्चार्ज दिला. येवल्याच्या हॉस्पिटलमध्ये ते इलाज घेतात, जीवन मरणाशी झुंज देतात. दरोडा होता त्या दिवशी पोलीस निरीक्षक रजेवर होता. पोलीस स्टेशन पासून तीन किलोमीटर अंतरावर हा दरोडा पडलाय आणि तीन दहा दिवस झालेत तरी आरोपी अटक नाही. व्हीडीआर सीडीआरच्या माध्यमातून चौकशी नाही. मग तुमच्याकडून नसल जमत तर सीआयडी लावा, एस I T लावा, सीबीआय लावा, पण मेंढपाळ आहे म्हणून तुम्ही न्याय देणार नाहीत हा प्रश्न विचारायला आलोय. व्यावसायिक लड्डाच्या घरी चोरी झाली, एन्काउंटर होतं, आरोपी अटक होतात, मुद्देमाल मिळतो, व्यावसायिकाची केस गंभीर आणि मेंढपाळ दलित आदिवासींच्या केस गंभीर नाही. आज मेंढपाळाचं अस्तित्व धोक्यात आलंय. मेंढपाळांना अन्न वस्त्र निवाऱ्यापासून त्या ठिकाणी रोज झुंज द्यावा लागते. नवीन जाग्यावर गेल्यावर कुठं विहीर आहे का, कुठं संडासला जायचं, त्यांचं आरोग्य काय झालंय, लाईट आहे का, आज अंधारात कोण राहतं? आम्ही तर सोलारच्या गप्पा मारतो. एका ताडपत्रीत राहणारे मेंढपाळ नैसर्गिक आपत्तीशी झुंज देत देत जगतय आणि तुम्ही त्याच्यावर हल्ला करता आणि त्यांना संरक्षण मिळणार नाही. बंदुकीचं लायसन कुणाला? बीडच्या गुंडांना, पुण्याच्या गुंडांना, वैष्णवी मारली गेली त्या गुंडाला. मेंढपाळाला बंदुकीचं लायसन नाही, दलितांना आदिवासींना लायसन नाही. हे कुठवर सहन करायचं? आणि अहिल्याबाई होळकरांची जयंती आम्हीच करतोय म्हणून सांगायचं. आणि त्या अहिल्याबाई होळकरांचं इथं राज्य होतं, कुणावर अन्याय नाही केला अहिल्याबाई होळकरने, लोक कल्याणकारी काम केलं आणि ते आज त्यांच्या लेकराला गुलाम करता. संविधानाचा मूलभूत हक्क आणि अधिकार तुम्ही नाकारता.
वन विभागात गेलं की ते हाकलून देतात, पट्टे त्यांना चारायला द्यायचे नाही, त्यांची वस्ती कायम करायची नाही. कुठे पशुपालन मंत्री पंकजाताई मुंडे? केलाय कुणाला फोन? तीन दरोडे झालेत या आठ दिवसात, एका तरी घटनेला त्यांनी भेट दिली? मेंढ्या आम्ही सांभाळायच्या, रगी उद्योगपतींनी बनवायचे मेंढ्याच्या केसापासून, त्यांच्या मासापासून हे करोडपती होणार का बरं? आमचं मॉडर्न इंडियामध्ये आम्ही येत नाहीत, मेक इन इंडियामध्ये आम्ही येत नाहीत. गोशाळेला दोन दोन पाच पाच कोटी अनुदान, मेंढीपाळाला काही एक रुपया नाही. म्हणजे गायापेक्षा मेंढ्या महत्वाच्या नाही, जनावर आहेत ना, करू द्या ना त्यांना व्यवसाय. तर हे सगळे गंभीर प्रश्न आहेत. आज हा आवाज आणि आक्रोश आम्ही या ठिकाणी केला आहे. कुटुंबाला एक कोटीची मदत झाली पाहिजे, या पोलिसांची चौकशी झाली पाहिजे, यातल्या आरोपीला काही तासात अटक केली पाहिजे. लक्षात ठेवा, आज मेंढ्या घेऊन आम्ही इथे येणार होतो. पोलीस प्रशासनाला आज आम्ही मदत केली, पण जर असंच चालू राहिलं तर मंत्रालयात मेंढ्या घुसवायला आणि समृद्धी महामार्ग अडवायला कोणताच मायचा लाल आम्हाला रोखू शकत नाही. हा इशारा सुद्धा आज या माध्यमातून देतोय. आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे, मेंढपाळांना बंदुकीचं लायसन मिळालं पाहिजे, अशा त्यांच्या मूलभूत आणि हक्क अधिकाऱ्याच्या मागण्या घेऊन आज आम्ही इथं आंदोलन केलं. Deepak Kedar, all India panther सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष.
मेंढपाळावर अन्याय होत आहे सर, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन. आज या ठिकाणी संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यावरती जो आम्ही या ठिकाणी मेंढपाळाचा आक्रोश या ठिकाणी केलेला आहे. आपण जर बघितलं गेल्या तीन महिन्यामध्ये बिडकीन, वाळूज आणि गंगापूर या तिन्ही पोलीस छातीमध्ये मेंढपाळावरती दरोडे झालेले आहेत. या दरोड्यातील एकही आरोपी अद्याप पोलिसांना सापडलेला नाही. याचं एकमेव कारण हे आहे की पोलिसांचे आणि आरोपीचे आर्थिक संबंध या ठिकाणी पोलिसांकडून जपले जातात, असा या ठिकाणी आमचा स्पष्ट आरोप आहे. कारण जर आपण बघितलं, सिंदूरसारखं ऑपरेशन या ठिकाणी आमच्या देशात देशात केलं जातं आणि काही तासामध्ये या ठिकाणी आमचा शत्रू नष्ट केला जातो, परंतु आमच्या संभाजीनगरच्या पोलिसांना तीन तीन महिने आरोपी या ठिकाणी सापडत नाही. याचा स्पष्ट अर्थ हाच आहे की त्यांचा आर्थिक हितसंबंध आहे. आज या ठिकाणी आम्हाला मेंढ्या आणण्यासाठी प्रशासनानं रोखलं, या ठिकाणी आम्हाला या नोटीस काढण्यात आलं, परंतु या प्रशासनाला मी सांगू इच्छितो, अरे ही अवलाद घोरपडीच्या मदतीने गडावर चढणारी अवलाद आहे. गनिमी कावा आमच्या रक्तात आहे. आम्ही जर मनात आणलं असतं ना तर रात्रीच मुंड्या मेंढ्या या ठिकाणी मुक्कामी आणल्या असत्या, परंतु या ठिकाणी आज आम्ही फक्त प्रशासनाला मदत केलेली आहे. परंतु पुढच्या वेळेस मात्र या ठिकाणी आम्ही मेंढ्या, शेळ्या आणि बकऱ्या, घोड्यासह या ठिकाणी आंदोलन आल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बघितलं तर या ठिकाणी मेंढपाळ हा रानावनात राहणारा मेंढपाळ आहे. त्या ठिकाणी पोलीस त्या ठिकाणी तात्काळ पोहोचत नाहीत, म्हणून आम्ही शासनाकडे मागणी केली आहे. राज्याचे विधानसभेचे सभापती नामदार शिंदे साहेब यांच्या आम्ही भेटून त्यांना पण निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही मेंढपाळांसाठी बंदुकीच्या लायसन्सचा परवाना या ठिकाणी तात्काळ भेटावी अशी मागणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सकारात्मक होकार त्या ठिकाणी दिलेला आहे की जेणेकरून मेंढपाळ जर बंदुकीचं लायसन भेटलं तर स्वतःचं संरक्षण या ठिकाणी करू शकतो आणि त्या ठिकाणी त्याचा व्यवसाय तो निर्भीडपणे या ठिकाणी करू शकतो.